स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आकाश साखला मित्र परिवाराच्या वतीने रक्तदान शिबिर. धुळे जिल्हा प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत आकाश साखला मित्र परिवाराच्या वतीने स्वतंत्र दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील नागरिकांसह मित्र परिवाराने रक्तदान करून या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. यावेळी रक्तदानाचे महत्त्व देखील उपस्थितांना पटवून देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आकाश साखला मित्र परिवाराच्या वतीने सालाबादाप्रमाणे रक्तदान शिबिर व दुपारी तीन वाजता तिरंगा मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराचे माजी नगरसेवक गोविंद साखला, नचमल अग्रवाल, विनोदी गिंदोडिया, नखमल अग्रवाल, संजय शेंडे, ओम अग्रवाल, मुकुंद अग्रवाल, डॉक्टर सलीम शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बज्जू साखला, गणेश लाडे, आकाश साखला, निखिल पटवारी, राजेश अग्रवाल, केदार गिंदोडिया, शशी अग्रवाल, विनोद पटवारी, प्रितेश अग्रवाल, अनिकेत थोटे, प्रदीप कवाणी, सुरेश साखला, ओम भावसार, राकेश मराठे, रवी साखला, जय शर्मा, बंटी साखला आदींसह उपस्थित होते.
मित्र परिवार आज पंद्रह अगस्त के अवसर पे रक्तदान शिविर आयोजन किया गया है. अ, अ, रक्तदान जो देने वाला है उनको एंड्रॉयड वॉच और ब्लूटूथ ईयरफोन देने वाले हैं. रक्तदान आतापर्यंत शंभर बाटल्या झाली आहे. आपल्याला कमीत कमी चारशे ते पाचशे रक्त बॉटल पाहिजे.